I T I company मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. I T I company मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ढिसाळ प्रशासनचं करायचं काय? अरे I T I company मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
परिक्षार्थींना माहिती न देता परीक्षा अचानक पुढे ढकलल्यानं परीक्षा केंद्रावर परीक्षार्थींचा गोंधळ. काल चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या परीक्षेत झालेल्या गोंधळामुळे आज होणारी परीक्षा पुढे ढकलली. जालन्याच्या डीजेपी महाविद्यालयात काल झालेल्या चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या परीक्षेत झाला होता गोंधळ. परीक्षार्थींना माहिती न देता परीक्षा अचानक पुढे ढकलल्यानं जालन्याच्या डीजेपी महाविद्यालयातील परीक्षा केंद्रावर परीक्षार्थींचा गोंधळ उडालाय. काल चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या परीक्षेत झालेल्या गोंधळामुळे आज दिनांक बावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान होणारी चंद्रपूर मध्यवर्ती बँकेची परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. मात्र याबाबत परीक्षार्थींना कुठलाही संदेश दिला नसल्यानं त्यांचा एकच गोंधळ उडालाय. कालच्या परीक्षेत ज्या प्रकारे गोंधळ उडाला त्यानंतर आज सुरळीत परीक्षा होईल असा संदेश विद्यार्थ्यांना काल रात्री देण्यात आला. मात्र आज ज्यावेळी विद्यार्थी परीक्षेसाठी केंद्रावर पोहोचले त्यावेळी आजची परीक्षा पुढे ढकलण्यात आल्याचं विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं. त्यामुळे परीक्षेसाठी बाहेर जिल्ह्यातून जालन्यात आलेल्या विद्यार्थ्यांची गैरसोय झाली आहे. दरम्यान सगळ्या परीक्षा रद्द करून नव्यानं परीक्षा घेतल्या जाव्यात अशी मागणी परीक्षार्थींनी केली आहे. या मागणीसाठी संतप्त परीक्षार्थींनी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मांडत आंदोलन सुरू केलंय.
चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जागेसाठी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये I T I कंपनीच्या वतीने परीक्षा घेण्यात येत आहे. मुळात चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या पदासाठी परीक्षा असताना त्या त्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्र यायला यायला पाहिजे होतं, पण एवढ्या लांब जालना जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्र देऊन त्याही ठिकाणी सरकारचा जो कारभार चालू आहे की या विद्यार्थ्यांना ऐनवेळी परीक्षा केंद्रावरती गेल्यानंतर कळतंय की आज परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे. त्यांना ना कोणता मोबाईलवरती मॅसेज दिला जातोय ना त्यांना मेल केलं जातंय. T C S, I B P S सारख्या मोठ्या कंपन्यांनी आतापर्यंत या परीक्षेचं नियोजन केलेलं आहे, पण नवीनच कोणीतरी सरकारचा मिंधा या परीक्षेचं टेंडर घेतोय आणि या परीक्षेमध्ये हा सावळा गोंधळ चालू आहे. या विद्यार्थ्यांची परीक्षा फीस, या विद्यार्थ्यांचा जाण्या येण्याचा खर्च नेमका कोण करणार याचं उत्तर सरकारने द्यावं. जालना जिल्ह्यात जालना शहरामध्ये येऊन एका महाविद्यालयामध्ये या विद्यार्थ्यांना नाहक असा त्रास दिला जातोय. या प्रकाराचा आम्ही या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे निषेध करतो आणि या विद्यार्थी बांधवाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. सन्माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल आणि लोकसभेचे खासदार कल्याणरावजी काळे यांनी या संबंधी तात्काळ भूमिका घेऊन यंत्रणेला संपर्क करून आता एजन्सीने बारा वाजेपर्यंतचा वेळ दिलेला आहे की नवीन हॉल तिकीट देऊन आजच्या आज या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात यावी, नाहीतर या ठिकाणी या शहरामध्ये मोठं आंदोलन करण्यात येईल. योगेश पाटील, विद्यार्थी काँग्रेस अध्यक्ष, जालना.
दादा, प्रकरण असं घडलं आहे की आता मी मूळचा यवतमाळचा आहे आणि आमची आज जिल्हा चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची परीक्षा आहे आणि त्या परीक्षेचं केंद्र आलं होतं आम्हाला जालना. जालन्याचं इथे भारतीय जनसेवा प्रतिष्ठान इथे आम महाविद्यालयामध्ये आमचा सर्वांचा पेपर होता, आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा, जे आज पूर्ण महाराष्ट्रामधून इथे आलेले आहेत परीक्षेसाठी आणि सर्व कोणी ट्रॅव्हलिंग करून भरपूर दूर दुरून आलेले आहे, रात्री रात्री बेरात्री. आणि आज त्यांना इथे आम्ही जेव्हा सेंटरवर गेलो त्यावेळेस कळालं की पेपर रद्द झाला. कालही एक पेपर रद्द झाला आणि आजही पुन्हा एक पेपर रद्द झाला. जेव्हा आम्ही कंपनीच्या हेल्प डेस्कला फोन केला तेव्हा त्यांनी असं सांगितलं की आम्ही बारा वाजेपर्यंत तुम्हाला नवीन हॉल तिकीट देऊ आणि शंभर किलोमीटरच्या आतमध्येच तुम्हाला परीक्षेचं केंद्र येईल, पण ते येईल की नाही येईल याची गॅरंटी नाही आहे. आणि ती कंपनी जी आहे I T I limited, he company आम्हाला पाहिजेच नाही आहे नेमकं म्हणजे, कारण की पूर्णच केंद्रावरती परीक्षा काम करते आणि याच परीक्षा याच सेंटरवर का प्रॉब्लेम येत आहे हेच कळत नाही आहे सर्व विद्यार्थ्यांना.
आता नेमकं मागणी काय म्हणतो?
बस आमची एवढीच मागणी आहे की I T I limited he company सदरील जी परीक्षा घेत आहे ही परीक्षा त्यांच्यापासून सोडवून टी सी एस किंवा I B P S या कंपनीकडे देण्यात यावी.
आजचा देखील पेपर रद्द करण्यात.
बस आजचा देखील पूर्ण पेपर रद्द करण्यात आलेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे सेंटरवर परीक्षा चालू आहे आणि ते सर्व परीक्षा रद्द करण्यात यावी एवढी आमची मागणी आहे. माझं नाव शैलेश बळवंते, यवतमाळ.
काल आम्ही चंद्रपूर मध्यवर्ती बँकसाठी इथे एक्झामसाठी आलो होतो. काल पण आमच्या म्हणजे व्यवस्थित आम्हाला चेक पण करण्यात आले नाही आणि मुळात म्हणजे पंधरा मिनिटातच आमचे सिस्टीम बंद करण्यात आली व आमचे ॲन्सर पण जम्बलिंग होत होते. आणि आज पण आम्हाला म्हणजे रात्री नोटिफिकेशन पडलं सात नंतर तर तुमची सुरळीत एक्झाम उद्या होईल क्लर्क पदासाठी. तर आम्ही इथे उद्या उद्या म्हणजे आजच आलो. तर आम्ही सेंटरवर गेलो तिथं धरती इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक कॉलेज, तरी तिथं आम्ही तिथं पोहोचल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा आज पेपरच नाही आणि तुमचा पेपर पोस्टपोन करण्यात आला आहे. आणि ह्या गोष्टीचा आम्हाला मेल पण नाही आला आणि मेसेज पण नाही आला आहे आणि ऐन टायमावरती आमचे असं नुकसान करण्यात आलं आहे. आमचं म्हणजे रोजचं मेंटली हॅरेसमेंट करण्यातच आले, कारण की काल पण आमचा टाईम वेस्ट गेला, पैसा वेस्ट गेला. आम्ही एवढ्या लांबून लांबून इथं आलो आहे, तर मग आमचं आमच्या सामान्यसारख्या मध्य मध्य मिडल क्लास पोरांचं आमचं नुकसान होत आहे. तर आम्ही करायचं काय? आम्ही अभ्यास पण एवढ्या लांबून येऊन अभ्यास करायचा, त्याच्यानंतर इथं आल्यानंतर असा गडबड घोटाळा होत आहे. ती I T I company एकदम फ्रॉड असून किंवा ते आणि ती कंपनी तर फ्रॉडच आहे, पण ते एक्झाम सेंटर पण खूप मोठं फ्रॉड आहे आणि त्यांच्या कुठल्याही सुविधा नाही. तरी आम आमचे एकच म्हणणं आहे की हे सगळ्या एक्झाम रद्द करून पुन्हा टी सी एस किंवा I B P S ह्या यांनी ही एक्झाम घ्यावी, हीच आमची. माझं नाव नितेश संजय मावर, मी प्रॉपर सिल्लोडचा आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.